हातके मारले मारले आणि पाडले एकदाचे नारळ. आता नारळ रात्री राप राप.
आता पालखी आमची निघाले छान.
आता ब्लॉग माझा कंटिन्यू करतोय अथर्व चव्हाण, माझा छोटा भाऊ. बोल अथर्व.
आता ना तोंड नव्हतं लावायचं, आपण काय केलं मी चालेल पण तिथं आता
तर मी पिऊ शकतोस, तोंड लावलेलं तर पितोस. फुकट ते पौष्टिक. बॉम्बचा लीडर हा आहे. प्रथमेश सद्दाम हुसेन स्पेशल बॉम्ब घेऊन आलाय.
लिंगा.
लेंगा बॉम्ब. आला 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 एक आला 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 आता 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 परत आलो.
हा आलो आलो आता. बरं सेम.
Same same. मित्रांनो शाळी काढतायत. तेजा चढलाय वर, हा बघा कौलावर चढलाय पत्र्यावर.
शॉर्टकट
बघून चढ, पत्रे फोडशील.
नाही कापलेली आहे.
इथली शाळी आता खेचणार आहे गरकुनी, ही गरकू आहे.
हॅलो हॅलो जा.
बघू कशा प्रकारे काढतोय. प्रथमेश आहे, मी इथे आहे.
अरे वरती जा, पुढे पुढे जा.
संध्याकाळी लागणार आहेत आणि ओले नारळ लागणार आहेत आपल्याला.
हा
जा कोण्यात जा, जागा आहे तिथे,
वरती जा, वरती पुढे जा. हा तुझ्याकडे वाढू नको, समोर फेक.
ढकल तिकडं.
आम्ही येतो इकडे. ही पण चालेल त्याच्या.
हा ही लांब, पण तिला वरती हे नाही,
नाही नको आहे.
तिला नकोच पाहिजे.
हा नको आहे, तुझ्याकडे वाढू नको. हा ढकल फक्त. हॅलो हॅलो इकडे. हा पुढचा पुढचा. हा हा
पडला. निघालाय निघालाय.
फिरव असं. हा तिथे हॅलो होते.
धुम धुमसव त्यांना,
खाली अजून खाली खाली खालच्या. हा हॅलो
टाक जोरात.
जोरात जोरात जरा.
इकडे नाही पडला पाहिजे तो.
नाही पडणार तो, खालीच पडेल.
नाही, खालीच पडणार तो. हा हा पण चालेल.
कोपऱ्याला उभा नको राहू.
नाही कोपऱ्यात नाही तो, बरोबर आहे.
होय होय.
होईल का आज एखादा तरी येईल.
त्याला कोकळची लावायला लागते वेळी.
चल विळी विळी अडकल वर.
नाही वेगळी लावली तर उलटा आपल्याकडे येईल.
गरकू आवते गरकू.
राणीचे नाही पडत.
ही काठी घे.
मोठी घे, ही जी ती छोटी आहे ती दुसरा घे, दुसरा मानगा घे,
अबा
तो घे तो. हा आणि तिकडून तिकडूनच कर, तिकडून जवळ पडेल तुला. पुढून केलंस तरी चालेल, तिकडे आहे पाय ठेवलास तर स्ट्रॉंग झोन आहे, तिथे खाली आहे.
हो चार वाजायला आले. चल लवकर, जायचंय तिकडे पालखीला, होमाला.
हे पीठ हे आणताय ना बाळ होळी
थांब जरा, जरा थांब ग, इथं मेन काम चाललंय.
बाळ होळीला
मधी घुसव आणि हलव.
हा इकडे अजून खाली जरा, खालच्यात खालच्यात त्याच्या. हा हा
एवढे काय ते
ना तशी डायरेक्ट
पडणार पडणार, घुसव घुसव, जोरात जोरात. हा ढकल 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 ढकल, बरोबर आहे. हा त्याला हा घुसमसव, हा बरोबर आहे. वाटत नाहीये
नाही ते हिला बांधायला पत्रे होतील ते
पत्र्यावर येतील, बरोबर आहे. नाही हिला बांधलं तर इकडे खेचायला लागेल गणपून.
मोठी व्हायला लागली बघ. त्याच्या उतार
निघेल काय आतला?
आज ना निघल, पण तू काढलास ते. नवीन आहे, नवीन ड्रायव्हर आहे.
काय
हिला बांधा.
मग
इथं शिडी लावू काय? इथं शिडी लावू काय?
नाही डोक्यावर पडत.
शिडी लावले असा खेचायचा, मागं खेचले होते हो नाही.
एक काम कर, संध्याला कोणते बोलू घे.
ती आहे गोरखूवाली.
गरकू आहे
नुसत्या बांबूचा सगळं निघणार ते
तिथे तिथे.
ती
हा
काय माहिती नाही.
शैल्या नाही आलाय. हा हा येतोय. इकडे काम मग काय मोठं आहे.
सकाळपासून सांगायचं ना.
आता आता निघत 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 निघत.
बेचकी अडकव, बेचकी अडकव, उलटी उलटी त्या अंगावर ओढ.
हा ऐको घुसव, वर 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 वर.
हॅलो हॅलो,
आला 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 वर एक आला आला आला.
हा हॅलो हॅलो, आता
आता आता आता परत आलो.
परत सेम
सेम सेम अजून एक येईल. घुसव तिथंच. हा घुसव आत. हा, आला तो पण येईल.
अडकव अडकव अडकव
हा घुसव घुसव, खेच. नाही नाही नाही, उलटी फिरव जरा.
अडकव अडकव.
अजून पुढे ढकल. हा घेच खेच खेच खेच.
बाय धीर घे.
हा बघ दुसरा पण आला. परत कर.
आ, खेच खेच.
नाही, त्याचा हात दुखायला लागलाय.
दुखायला लागला, हात दुखणार मग.
एक काढ आणि बस थांब.
मी असतो ना मित्रांनो, आतापर्यंत काढून झाले असते.
हा, काढून नसते झाले. खाऊचं काम नाही तो, चढता नाही येत ना आपल्याला वर. आता खेच खेच, आता हलवत राहा, हवेनी येईल खाली.
हा, खेच आता खेच,
थांब, पुढे या, ये पुढे पुढे ज- हे आहे.
मिळू नकोस.
तो कंटाळला असेल आता.
कंटाळले.
कंटाळा म्हणजे हात दुखायला एवढा वेळ.
तीन मिनिटं झाली.
तीन दोन तर निघाली. हा येल येल येल.
कोयती बांधायची ना.
कोणती काय खाऊ आहे.
नारळ झालाय, तयार झालाय. केला नाही तो तयार नारळ आहे.
हा आकडा आहे ना.
ते झाडा घालवा. आम्ही काय
फिरते ते आकडा.
आज अजून पुढे ढकल आणि खेच. उल आतल्या आत फिरव ना गोल.
फिरव ना हात.
तेजा ये.
अरे आकडा फिरतोय वर.
ते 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 हा हा तिकडे तिकडे तेजा, तुझ्या साईडचं.
त्या- हा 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 त्याच्यात घुसव, हा त्याच्यात घुसव,
हा ते
आकडा फिरतोय वर.
त्या छोट्या ह्याच्यात घुसव.
ती शेली आहे ती काढ.
हा हा, ती छोटी छोटी खेच खेच ती.
तर ऋषी आता काढून दाखव.
हा त्या छोट्या छोट्या ह्याच्यात टाक. हा, मोठाच काढणार मला.
हा सांगतो ना, गेलाच त्या दौरत.
<laughs> सांगतोय ना त्यालाच चढवू.
ऋषी आता जा.
वर काय तू दरकाटली काय आहे ती?
कोयती बांधायची.
कमी पडतंय याला
हा बांध बांध
ते ये, उतर उतर.
चल उतर उतर, आता जायचंय होमाला जायचंय.
बांध बांध जरा बांध, चल लवकर.
नको नको नको, उतर तू तेजा.
हा, तिला दूध झाले.
अरे हा बोल.
हो उत वा.
बाग झाला आता.
चल चल चल, त्यांना चढू बघूया, नंतर बघूया आल्यावर.
टाईट बांध टाईट.
हा मोठा बादशाह आलाय, तसं काय याला सगळाच येतो. मुंबईचा आहे मेरा दोस्त.
ए, तिकडे बिकडे लांब कुठून आला देवाजी?
काय माहिती कुठे गेला होता.
गेलो इथे मंदिरात जाऊन आलोय.
हा
मग पालखी निघाली बाहेर.
हा, जा ना तुम्ही.
निघाली ना, आम्ही जाऊ आता.
बालकनी झाली.
पालखी निघाली.
ते तयार मारलाय तो.
घर तू निघला,
हो.
तेजा असं.
तू आवाज दिलास काय मला निघालो म्हणून?
मी कशावरती गेलो माहितीये का? टी शर्ट वरती गेलेलो.
मग आवाज तर द्यायचा.
हो, हा नारळ तयार झाला वाटतं.
हे बघ पॅन्ट बी आत्ता घालतोय. इथे काढ जरा.
हा याच्यात असं थोडा थोडा झाला, हा सोलून येईल.
नंतर काढू.
अजून एक पाडला ना तेजाने, तेजा काही जिद्द सोडत नाही. हो, अजून एक, अजून एक पडला, अजून फायनली एक दोन तीन चार पाच सहा, सहा नारळ निघाले ते बघा. इथे एक आहे, एक दोन तीन चार पाच सहा पाडले. तो बघा एक पडला, सात, एक एक आपोआप पडला तिकडे, आपोआप पडला, हवेने पडला. सहा झाले आता. आम्हाला वाटलं शिडी लावूया, पण शिडी न लावता प्रथमेशनी सांगितलं की पत्र्यावर जाई, पत्र्यावरून गडपुनी खेच. नारळ पाणी पियेंगे. अभी जाते हैं होली में, अपना आज होळी आहे, होम पेटवायला जायचं आहे, तिकडे सगळी तयारी करायची आहे, रसना विकना वाटायचं आहे. तर चला तिकडे आपल्या शिगवणवाडीत वाडीत जातो, नंतर तुमच्याशी बोलतो सविस्तर. बाय.
मित्रांनो, आताच नारळ काढून आता आम्ही चाललोय.
चालतं.
आता पालखी आमची निघाली गाण्यावरून.
आता ब्लॉग माझा कंटिन्यू करतोय अथर्व चव्हाण, माझा छोटा भाऊ. बोल अथर्व, काय करत होतो आपण आधी, याच्या आधी काय केलं?
आता आम्ही पालखी ह्याच्या आधी आम्ही आता नारळ काढले, त्याच्यामध्ये मोठा सहभाग झाला ह्यांचे मोठे छोटे बंधूंचा.
हां हां
त्याच्यानंतर आता इथे काका दिसलेले आहे.
आम्ही नारळ काढले, नारळ काढून झाले आणि आता पालखीला चाललोय. आज होळीचा सण आहे, तर काय बोलतो आता?
कधी आला?
मी आलोय जवळजवळ पर काल सकाळी आलो. हम्म. ते हे आमचे दादा काका सगळे आपले जवळचे सीतप.
शूट चालला
आता पोरे येतील सगळी, पालखी जवळ आले. कुठल्या वाडीत आले आता?
वरती आगरवाडीत आहे.
आगरवाडीत आले. आता आमच्या शिगवणवाडीत येईल, मग शिगवणवाडीतून कुठं भेळवाडीत खाली जाईल.
देवाडीतून देवाकडून सहाणे.
तिथंच आहे.
आता तर आम्ही एवढे चार पाच जण आहे, अजून वाडीतली पोरं वगैरे येतील जी असतील आलेली मुंबईवरून किंवा गावात जी असतील ती मंडळी. आज अथर्व भाई आपला आला. अथर्व बोल काहीतरी तू.
डॉन डॉन आहे डॉन.
आता आपल्याला आता बघितलं आपण नारळ काढले.
हा हा.
नारळ काढताना खूप मजा आली. हे बघा,
नारळ
यांचा मोठा सहभाग होता नारळ काढण्यात. यावेळी आपण ब्लॉग मध्ये लाजू नये.
बोल बोल अजून काय बोल, काहीतरी बोल.
अजून काय बोलू आता?
माझ्यापेक्षा तुला असतोय.
लाजतोय हो.
ये ना हो.
तर व्हिडिओ नंतर कंटिन्यू करतो. बघू आता पुढचा प्रोग्राम काय आहे, कसे प्रकारे वाडीतली मंडळी काय करायला सांगतायत मोठी जा.
इथे आमचं चेंज कर ना कॅमेरा साईड.
मित्रांनो पालखी या साईडने आगरवाडीने येणार आहे इकडून. या साईडने आमचा रात्री होळी इथे झाली होती आधी आधीच्या व्हिडिओमध्ये. आणि हा रिंगण आखलाय, जे मध्ये दोन लाईनी आहेत दिसत आहेत गोल, त्या सगळ्या ढोलासाठी, ढोल वाजवण्यासाठी, आणि मधी पालखी नाचवणार आहेत. या साईडला ज्यूसवाली मंडळी आहेत सगळी, सगळे ज्यूसवाली मंडळी इकडे ज्यूस जे पालखीत सहभागी होणार आहेत त्यांच्यासाठी ज्यूस बनवलाय, Mango juice, mango milkshake.
Mango milkshake.
सगळे काका मामा सगळे एकत्र आहेत, बनवत आहेत. अर्धी पोरं इकडून येत आहेत. ही बघा,
हे टेस्ट करतात हे बघ, हे गोड झालाय, गोड झालाय का कडू झालाय तो.
टेस्ट कोण करणार आहे? टेस्ट
हे ढवळा रे ते.
झालं.
बघत ना. तो वाईच तो वाईच मित्रांनी मला पण दिलाय मँगो मिल्कशेक.
ए अरे काय कुठे दिसत नाही, काय नाही.
बघूया काय बोलतो.
तू केव्हा आलास?
हम्म काल सकाळी आलोय,
होय,
काल सकाळी आलो मी.
मोबाईल माझा पडला,
मित्रांनो, तोंड नव्हतं लावायचं, आपण काय काय मी चालेल, पण तिथे आता लावणार.
तर मी पिऊ शकतोस, तोंड लावलेलं तर पितोस. नाही नाही, फुकट ते पौष्टिक. भारी मिल्कशेक बनवलाय आपल्या मंडळीने.
मोबाईल पडला, मोबाईल पडला पाण्यात.
शिगवणवाडीतर्फे आम्ही मिल्कशेक देतोय, मँगो मिल्कशेक. एक परी मिल्कशेक पी. ही माझी छोटी बहीण. केस विस्कळली मी तुझी. तर मित्रांनो इथे ज्यूसची सोय, असे स्टँड वगैरे केले. बाजीराव सिंगम here. So हे ज्यूस वाटणार आहेत ग्लासात यांना. इथं टाके आणल्यात, चार पाच टाके आहेत. पालखीवाले अजून तिकडेच आहेत आगरवाडीत. इकडे ही मित्रमंडळी प्लॅनिंग करतायत बॉम्ब कसे फोडायचे आणि कुठे फोडायचे. काय ठरवलंय? बॉम्बचा लीडर हा आहे, <laughs> खरा बॉम्बचा लीडर हा आहे. हा, तुझं नाव सांग पहिले आहे ना.
माझं नाव अजित.
अजित.
हा बघ तुझ्यासाठी घेऊन आलोय.
अजित दादा हा आम्हाला ह्यांनी सगळं हे ज्यूस पुरवलंय, मँगो मिल्कशेक इथे वाटणार आहे ग्लासात. तुला काय बोलायचंय?
सद्दाम सद्दाम आहे.
बोल ना काय ग, बोल बोल.
सद्दाम हुसेनचे बॉम्ब आहे का?
आमचा प्रथमेश सद्दाम हुसेन स्पेशल बॉम्ब घेऊन आलाय, लेंगा बॉम्ब.
लिंगा.
मित्रांनो तळी मार्केट वरून आणलेला हा सद्दाम बार. ज्याला बारचं नाव पण बघा काय, सद्दाम बार. आणि हा सद्दाम बार हा वाजवणार आहे सद्दाम, खतरनाक. बाकी बाकी पोरं आलेत, याचा अर्थ पालखी आले. पालखी आले काय? पालखी कुठं आहे? पालखी येते जवळजवळ. हे का मंडळी येत आहेत.
मित्रांनो, पहिल्यांदा आता काम करतोय तुमच्या ब्लॉगरचे स्पेशलिस्ट काम करताना पहिल्यांदा बघा यांना.
होतं होतं होतं
तिथे लोक आता आलेली आहेत पोरांनी. आता पालखी येईलच थोड्या वेळात.
तू काढ का पटापट काय हे बरोबर हा असं कसं केलं? मास्तर आहे ना.
हा
चल पटापट चल. चल काय मारायला ये.
उचला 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 उचला.
मंडळी पण आलेली आहेत मित्रांनो.
एक ग्लास ग्लास दे, ग्लास काढ चल.
चला चला, आता काम आहे.
तो बघ ब्लॉगर आलाय बघ.
मित्रांनो हे बघा, मला ठेवलं इथं सरबत वाटायला आणि हा कॅमेरा घेऊन बसलाय. मी याला बोललो मी शूटिंग करतो, मी बोलतो तर नाही, पण अथर्व बोलतो की तू आज ज्यूस वाट. बाकीची डिटेल मी पुढे देतो. आता पहिले हे सगळं आगरवाडीतली लोक आलेत, गावातली लोक आले, त्यांना ज्यूस वाटतोय.
पूर्ण गावातले मंडळी आलेत मित्रांनो.
मित्रांनो, हे बघा, हे बघा आमची छोटी परी.
बॅटरी बॅटरी फुल झाली, लपड होईल.
मित्रांनो, हे बघ, हे ज्यूस ज्यूस भरताना बघा कसं वाटतंय आपला माणूस. हे बघा, इथे आता पालखी नाचणार आहे मित्रांनो. इथे अच्छा तर हे बघ, गर्दी बघा मित्रांनो. लेडीज मंडळी, जेंट्स, लहान मुलं सगळे आलेले आहेत. डबल टिपल घेतात. हे बघा, हे बघा, धावत धावत आलेले आहेत मित्रांनो.
माझ्याकडे दे.
हा, पाटील मंडळी.
अरे तुम्हाला वाटलं असेल मी काय करतो इथे आता व्हिडिओच्या मध्येच. मी ॲक्च्युली असं झालं आहे की व्हिडिओ खूप मोठा होत होता, जवळजवळ एक दीड तासाचा व्हिडिओ होत होता, म्हणून मी तो अर्धा केला आहे ज्यूस वाटेपर्यंत. ह्याचा जो पुढचा व्हिडिओ येणार आहे तो असणार आहे एकदम भन्नाट. कसा काय, तर त्यात पालखी कशी नाचवतात, माडवळ कशी नाचवतात किंवा पालखी कशी जाते, सानेपर्यंत कशी नेतात, मग माडवळ कशी उभी करतात, होम कसा लावतात, पूर्ण बघायला मिळणार आहे पूर्ण. आता ही व्हिडिओ बघाच आणि पुढच्या व्हिडिओची तुम्ही आतुरता मला माहिती आहे तुम्हाला आतुरता आहेच, तर रिलॅक्स, काय टेन्शन घेऊ नका. पुढची व्हिडिओ पण लवकरच टाकेल. ही व्हिडिओ झाल्यावर एक दोन दिवसात लगेच एडिट अँड ऑल करून तुमच्यापर्यंत पोचवेल. तोपर्यंत रजा घेतो. Bye bye.